धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने दरोड्याच्या गुन्ह्यातील प्रमुख आरोपींना काही तासांच्या आत पकडण्यास यश मिळवले आहे. तक्रारदार चेतनसिंग मोहनसिंग परदेशी, राहणार अर्थे यांच्यावर 25 सप्टेंबर 2024 रोजी रात्री उशिरा दरोडा टाकण्यात आला होता. त्यामध्ये संशयितांनी त्यांच्याकडील 78,000 रुपये रोख आणि 65,000 रुपये किमतीची इलेक्ट्रॉनिक उपकरणे चाकूचा धाक दाखवून लुटून नेले होती. तक्रारदार चेतनसिंग परदेशी हे भारत फायनान्समध्ये कर्ज वसुली अधिकारी असून ते 25 सप्टेंबर रोजी रात्री 11:30 वाजच्या सुमारास ते बोरकुंड गावाकडून धुळेकडे येत असताना डोंडोळ फाट्यावर पाच संशयितांनी थांबवून पोटाला धारदार चाकू लावून रक्कम व साहित्य लुटून नेले होते. पोलीस पथकाने ज्या ज्या ठिकाणी वसुलीची रक्कम जमा केली होती त्या त्या ठिकाणच्या गोपनीय बातमीदारांच्या मदतीने तपास करीत संशयित दिनेश महादू रामोशी, रवींद्र मोहन भिल, राजेंद्र शांताराम भिल, नारायण श्रीराम भिल, कैलास ताराचंद भिल, सर्व राहणार रतनपुरा, तालुका धुळे यांना ताब्यात घेत विचारपूस करीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन 46,000 रुपये रोख रक्कम, 50 रुपये किमतीचे सॅमसंग टॅब व 15,000 रुपये किमतीची तीन बायोमॅट्रिक मशीन असे 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. पुढील तपास PSI Krishna Patil हे करीत आहे.
गावातून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती. त्या ठिकाणी जे बचत गटाचे किंवा जे आर्थिक त्याचे पतसंस्थेचे कलेक्शन करणारे जे एजंट आहेत त्यांना त्या ठिकाणी काही लोकांनी अडवून त्यांच्याकडून जबरदस्तीनं काही ऐवज काढून घेतला होता. तसेच सोबत त्यांचं जे जे मशीन आहे, बायोमेट्रिक मशीन, ते पण त्या ठिकाणी चोरून नेलं होतं. तर त्या अनुषंगानं धुळे तालुका पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पी अभिषेक पाटील आणि त्यांची सर्व टीम यांनी तात्काळ हालचाली केल्या आणि त्याच्यामध्ये गोपनीय माहितीच्या आधारावरती त्या गावातूनच काही इस्मांकडे चौकशी केली असता त्याच्यामध्ये एकूण गावातीलच 5 इस्मांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि त्यांना सदर गुन्ह्यामध्ये अटक देखील करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरी गेलेला एकूण 1,18,000 रुपयाचा ऐवज पण जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत काय किंवा इतर आणखी कुठल्या गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग आहे याविषयी देखील पुढील तपास सुरू आहे. सदर कामगिरीबद्दल आम्ही धुळे तालुका पोलिसांचं अभिनंदन करतो. Thank you.